पेडगाव मैदानाबाबत एक महत्त्वाची सूचना आहे. मागील एक आठ दिवसापूर्वी मी चार पाच दिवसापूर्वी मी निरे या ठिकाणी असताना निरा या ठिकाणी असताना मला अनेक बैलगाडी मालक भेटले. त्यांनी मला सांगितलं की पैलवान, एक महत्त्वाचा विषय, जी पावती पेडगाव हिंदकेसरी मैदानाला दोन पावत्या टाकण्याची आपण मुभा दिली होती ती एकच पावती करावी. मी क्षणाचा विलंब न करता तिथून सुनील मोरेंना फोन करून दोन्ही बैल मालकांची मिळून एकच पावती करा असं सांगितलं. पण त्यात एक पेच प्रसंग निर्माण झाला. दुपारी मला सुनील मोरेंचा फोन आला होता. एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की आपण पैरा केलाय, पावती टाकली, पण एखादा बैल आजारी पडू शकतो, एका बैलाला दुखापत होऊ शकते किंवा काही ठिकाणी असं झालं की जो केलेला पायरा होता तो कॅन्सल झाला. अशा वेळेस तुम्ही काय करायचे, तर तुमचा पायरा कॅन्सल झालेला असेल, वीस तारखेला सकाळी दहा वाजता लॉट निघणार आहे. वीस तारखेला सकाळी नऊ वाजेपर्यंत आपला जर पायरा कॅन्सल झाला, एखादा बैल आजारी पडला किंवा तुम्ही दुसरा बैलाचा अचानक पायरा केला, तर तुमचा जो पावती नंबर जी नोंदवलेली आहे तो फोन करून आयोजन कमिटीला सांगायचा. त्या पावती नंबरवर जो संबंधित बैल मालकाचा तुमच्या पैरेकऱ्याचं नाव आणि फोटो दिला होता तो कॅन्सल करायला लावून जो पायरा तुम्ही आज रोजी करत आहात फोन केलेल्या क्षणाला, तो पायरा करायचं नाव, त्या बैल मालकाचं नाव आणि त्या बैलाचा फोटो द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मा मी सकाळी मोरेंना सांगितलं की सगळ्यांना तुम्ही एक बाईट देऊन सूचना करा की जर पायरा कॅन्सल झाला तर तुम्ही वीस तारखेला सकाळी नऊ वाजेपर्यंत तुमचा पायरा कोणता ठाम आहे तो कळवा. त्या अनुषंगाने ती पावतीमध्ये जे काय बदल करायचे असतील ती यात्रा कमिटी.